शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या थकीत रकमेसाठी नाफेड कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. तर आर्थिक कोंडी झाल्याने थकीत कांदा रकमेसाठी चांदवड, नांदगाव, देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी थेट आता नाफेड कार्यालयावर धडक देत थेट 2 तास त्या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर याची सविस्तर माहिती आपण बघा आता याच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी नाफेडकडे सहकारी संस्थामार्फत 1.5 लाख टन कांदा विक्री केला. मात्र गेल्या 5 महिन्यापूर्वी खरेदीचे 25% पेमेंट अद्याप मिळालेले नाही. एकीकडे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान, तर दुसरीकडे शेतीमाल कवडीमोल त्या ठिकाणी दराने विकला जात आहे, कांदा विकला गेलेला आहे आणि आता रब्बीसाठी भांडवल नाही. अशा प्रकारे आर्थिक कोंडी झाल्याने थकीत कांदा रकमेसाठी चांदवड, नांदगाव, देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी थेट आता नाफेड कार्यालयावर धडक देत 2 तास ठिय्या दिला. तर यावेळी माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, शेतकरी दादाभाऊ दाभाडे, जनार्दन महाले, नितीन बच्छाव आदींसह 100हून अधिक शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित होते. तर गेल्या 4 महिन्यापासून कांद्याचे वजन तपासणी व माल साठवणूक प्रक्रिया नाफेडच्या नियम व मार्गदर्शक तत्वानुसार पार पडली. तसेच विक्रीच्या वेळी संबंधित सोसायटीकडून शेतकऱ्यांना विक्रीनंतर 72 तासांच्या आत रक्कम बँक खात्यात जमा करण्यात येईल असं त्या ठिकाणी सांगण्यात आले होते. मात्र सणासुदीला देखील रक्कम न मिळाल्याने त्या ठिकाणी अनेक अखेर पाठपुरावा करून 75% त्या ठिकाणी रक्कम दिली. मात्र 25% राखून ठेवल्याने शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. तारीख पे तारीख त्या ठिकाणी मिळत असल्याने शेतकऱ्यांनी देखील संताप व्यक्त केलेला आहे. कांदा लागवडीसाठी घेतलेले कर्ज, मजुरी, वाहतूक, पॅकिंग इत्यादी सर्व खर्च भागवणे आता कठीण झालेले आहे. तर अशा अनेक शेतकऱ्यांना मुलींचे लग्न, शैक्षणिक शुल्क, शेती कर्जाचे हप्ते आदींसह अत्यावश्यक खर्चासाठी पैशाची गरज पडते. त्यामुळे थकीत रक्कम 10 दिवसाच्या आत जमा करण्यात यावी अशी मागणी त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. अन्यथा जर केलं नाही तर आम्ही मुलाबाळासोबत येऊन नाफेड कार्यालयासमोर उपोषणाला बसू. जर कोणी टोकाचा निर्णय घेतला तर सरकार आणि नाफेड जबाबदार राहील असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलेला आहे. तर आम्ही ग्राहक व्यवहार विभागाला ओळखत नाही, आम्ही कांदा नाफेडला दिला या शब्दात शेतकरी शाखा व्यवस्थापक BN Patnaik यांना जाब विचारत होते. यावेळी वित्त विभागाचे उपव्यवस्थापक श्री अवस्थी निरुत्तर झाले होते. अखेर दिल्ली कार्यालयाकडे पाठपुरावा करून तुमच्या पैशांचा प्रश्न सोडवू असा शब्द दिल्यानंतर शेतकऱ्यांनी कार्यालय सोडले. तोपर्यंत शेतकऱ्यांनी परिसर अख्खा दणाणून सोडला होता.